पर्यटनाच्या संदर्भामध्ये पण जळगावला पूर्वी MTDCचं कार्यालय होतं, नंतर ते बंद झालं, ते पुन्हा सुरू होणं गरजेचं आहे. दुसरं, जळगाव धुळे जिल्ह्यात तोरणमाळ किंवा इकडे आपलं पाल, ही जी काही पूर्वी पर्यटनाची ठिकाणं होती ती डेव्हलप होणं अजून गरजेचं आहे. तर पर्यटन मंत्री म्हणून याच्याकडे तुम्ही लक्ष देणार का?
निश्चित जळगावमध्ये पण आपण मेहरूणच्या जवळ आपण एक चांगलं चौपाटीसारखं एक ठिकाण लोकांना फिरण्यासाठी आपण ते करावं, त्याचे प्रस्ताव माझ्याकडे आलेले आहेत, मामांनी त्या ठिकाणी मला दिलेला आहे. त्या ठिकाणी आपण 10, 15, 20 कोटी काय असेल लागतील ते त्या ठिकाणी देऊन तिथे एक नॅचरल असं एक बेटच तयार करतोय, तिथे सँड वगैरे आणून चौपाटी टाईप आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. पाल आपल्याकडे थंड हवेचं ठिकाण आहे, ते आहे. आमचे जळगाव जिल्हा तर मी मंत्री असल्यामुळे, जळगाव जिल्हा आपला असल्यामुळे माझा प्रयत्न हाच आहे की काय काय आपण करता येईल. आम्ही त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी बैठकही घेतली, अनेक ठिकाणी आपण जिथे अपेक्षित आहे त्या ठिकाणी पैसेसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. मी आता मला सांगता येणार नाही कुठे किती किती दिलेत, पण जे जे आमची तीर्थक्षेत्र आहेत, पर्यटन स्थळं आहेत, मेहुण असेल, मुक्ताईनगर असेल, या ठिकाणी सुद्धा मी पिंपळगाव हरेश्वरला दिलेत, आपल्या मंगळग्रहाला त्या ठिकाणी 25-50 कोटी आपण त्या ठिकाणी दिले, पद्मालयला आपण मोठा निधी त्या ठिकाणी दिला डेव्हलप करण्यासाठी. मला वाटतं सगळे तीर्थक्षेत्र जे आहेत त्या सगळ्यांना मी जवळपास मागणीप्रमाणे किंवा त्याहीपेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी निधी हा विकासासाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक निर्णय केलेला आहे, जे ब वर्ग तीर्थक्षेत्र आहेत, ब वर्ग तीर्थक्षेत्राला आतापर्यंत 2 कोटी रुपये मिळत होते, 2 कोटीपर्यंत त्याची मर्यादा होती. आता ब वर्ग तीर्थक्षेत्र जिची संख्या जवळपास 400च्या जवळपास आहे राज्यामध्ये, त्यांना आपण आता 5 कोटी रुपयापर्यंत, आतापर्यंत 2 कोटीची मर्यादा आपण आता 2.5 पट केलेली आहे, ती 5 कोटीपर्यंत देऊन त्या ठिकाणी मग त्या क्षेत्राचा विकास कसा करता येईल, त्या ठिकाणी मग कुठे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असेल, तिथे कुठे शेड करायचे असतील, सभामंडप उभे करायचे असतील, तिथे ब्लॉक बसवायचे असतील, कॉन्क्रिटीकरण करायचं असेल, यासाठी आपण 5 कोटी रुपयापर्यंतची मर्यादा केलेली आहे. आणि 2000 कोटी रुपयाची अतिरिक्त व्यवस्था ग्रामविकास खात्यामध्ये ते माझ्याकडेच आहे, त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
2009मध्ये.
आता तो निवडणूक आयोग त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेईल, आपण काय सांगू. पण आता तुमच्याकडे 1 रुपया जरी बाकी असली, लाख रुपये जरी बाकी असली तर तुम्हाला तो लढता येत नाही. तुमची एखादी एक टॅक्स भरायची पावती जरी राहिली ग्रामपंचायतची तरी तुमचा फॉर्म बाद होतो. आता मला वाटतं या संदर्भामध्ये कायदा काय आहे मला याची पूर्ण काय मी अज्ञानी आहे फार. खडसे साहेब महसूल मंत्री होते, त्यांनी काही विचार केला असेल, कारण ते 7-7 खात्याचे मंत्री होते आणि 15-20 वर्षे मंत्री होते. मी तर छोटासा त्यांनी उकरड्यावर उचललेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला काही फार कल्पना नाही.
लिलाव झाला तर चप्पल घ्यायला पैसे राहतील का नाही?
आता मी चप्पल राहील का अजून काही घ्यायला राहील का मी हे सांगू शकत नाही. आता
तुम्ही आधीचं एक वाक्य आपलं.
मी एवढ्या खालच्या थराला जाणार नाही खरं म्हणजे, पण जे आहे ते फार गंभीर आहे, कारण ती चोरी खूप मोठी आहे. चोरीने हा डाका आहे. 137 कोटी रुपये दंड होतो. महसूल मंत्री तुम्ही आहात आणि तुम्ही एक रुपया रॉयल्टी भरत नाही, म्हणजे ही चोरी नाही, हा डाका आहे शासनावर. हा शासनाच्या तिजोरीवर डाका टाकलेला आहे मी असं म्हणेल. भोसरी प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना 27 कोटी रुपये दंड झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा 6 वर्षापासून त्यांनी प्रॉपर्टी विकू नये असं पत्र सगळ्या रजिस्ट्रारना ज्यांच्या प्रॉपर्टी ज्या ठिकाणी आहेत त्यांना देण्यात आलेलं आहे. ते प्रॉपर्टीसुद्धा विकू शकत नाहीत अजून, तिथला अजून लिलाव बाकी आहे त्यांचा, कारण ते भरावेच लागणार आहेत. 30 कोटी रेडी रेकनर असलेली प्रॉपर्टी 3 कोटी रुपयामध्ये तुम्ही देतात, म्हणजे किती कौतुक करावं त्यांचं आणि किती बोलावं त्यांच्याबद्दल, असं कोणी करू शकतं का? पण त्यांनी ते केलेलं आहे. पण सत्ता असली, पॉवर असली की माझं काही होत नाही हे भूत जेव्हा माणसाच्या डोक्यात जातं, पण ते नंतर गेल्यावर काय होतं त्याचं हे उत्तम उदाहरण त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून 27 कोटी दंड त्यांना इन्कम टॅक्सही भरायचा आहे व्हाईटमध्ये, बाय चेक अकाउंटमधून, आणि 137 कोटी रुपये आता हे भरायचे आहेत. पण तरी पण माझ्यावर अन्याय कसा, मी पवित्र कसा, भाजप नालायक कसं, देवेंद्र फडणवीस कसं कपटाचं राजकारण करतात, गिरीश महाजन नालायक कसा, आता यात आमचा काय दोष आहे? रेडी रेकनर 30 कोटी असताना 3 कोटीमध्ये तुम्ही प्रॉपर्टी त्या ठिकाणी घेतात. तो रजिस्ट्रार 3 महिने जेलमध्ये जाऊन आला तुमच्या दडपणाला बळी पडला म्हणून. आपले जावाई बिचारे आमचे गिरीश ते 2.5 वर्ष बिचारा तो गरीब माणूस काही काय नसताना 2.5 वर्ष जेलमध्ये जाऊन आला. पण मग हे आपल्याला समजत नाही का? आपल्याला स्वार्थच कसा समजतो हा? रॉयल्टी फाडावी लागते. 84 एकरचा डोंगर आपण कोरतोय, 1 रुपया रॉयल्टी आपण फाडत नाही, हे आपल्याला कळत नाही. पण स्वार्थ माणसाला कुठे नेऊन ठेवतो याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे भ्रष्टाचारावर आपण लोकांच्या वारंवार बोलतो आणि स्वतः तर आपण त्याचे कुलगुरूच आहात, याचा विचार आपण कधी करत नाही. त्यामुळे आपण एवढ्या लोकांना छळताना, बोलताना, आरोप करताना, त्रास देताना एक बोट तिकडे दाखवतो पण 4 बोट आपल्याकडे आहेत, याचा विचार आपण केला पाहिजे. आता ते आता भोगावं लागेल. दूध संघाच्या बाबतीमध्ये तर नोटिसा निघतायत भ्रष्टाचाराच्या, लागल्या त्यांना नोटिसा. त्यांना आपण 5 वर्षामध्ये काय केलं? 1 वर्ष सांगितलं राहू, 5 वर्ष राजीनामा दिला नाही, कारण लोणी चांगलं लागलं, तूप चांगलं लागलं. मग आता त्या पण नोटिसा लागलेल्या आहेत. त्यात अगदी सरळ ते सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ सगळा भ्रष्टाचार तो सुद्धा समोर आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण जर स्वच्छ इतके असाल तरच आपण लोकांवर इतका त्रास द्यावा, इतकं छळावं लोकांना, विनाकारण त्रास द्यायचा, कारण नसताना त्रास द्यायचा, खोटे गुन्हे दाखल करायची सत्ता आली की आता ते असं सत्य काहीच नाही आहे. आमच्यावर तर मोका लावून टाकला.
3 वर्ष 12 दिवसापूर्वी मी त्या विजय पाटलाला मोबाईलवर धमकी दिली, रामेश्वरनी फोन दाखवून, त्याच्यावर मला मोका लागला आणि केस 3 वर्ष 12 दिवसांनी त्यांच्या मतदारसंघात नोंद झाली, पुण्याची केस 600 किलोमीटरवर. आम्ही तर असं काही केलेलं नाही आहे. तुम्ही द्या ना उत्तर, द्या ना एखाद्या नोटीसीला की हा मुरुम टाकला कुठे, कोणती रॉयल्टी फाडली. हां, आता जसं पेरायचं आहे तसं उगवणार आहे. ठीक. गणपत गायकवाड आमचे सहकारी आहेत, 10 वर्षापासून तेही आमदार आहेत, माझा त्यांचा चांगला परिचय आहे. खरं म्हणजे ते असं करू शकतात आता माझा विश्वासच बसत नाही, पण ते बघितल्यावर त्यांनी कुठल्या मनस्थितीतून हे सगळं केलेलं आहे, का निर्णय घेतलेला आहे हे मलाही कळालेलं नाही. वैयक्तिक काय देणे घेणे असतील, भानगडी असतील, वाद असतील, भाऊबंदक्या असतील, पण इतक्या टोकाचं पाऊल त्यांनी उचलावं खरं याचा शॉक आम्हालासुद्धा आहे, याचा धक्का आम्हालासुद्धा त्या ठिकाणी आहे. पण याचं उत्तर आता तेच देऊ शकतील.
याचा युतीवर काही परिणाम होऊ शकतो?
नाही, युतीचा आणि याचा काही त्यांचा वैयक्तिक वाद आहे, तो एक दोघं भाऊबंद आहेत, त्यांचे जमिनीचे वाद सांगितले जातात, वैयक्तिक त्यांचे काही लाभाचे वाद त्या ठिकाणी सांगितले जातात. त्यामुळे पक्षासाठी किंवा पक्षाच्या कारणावर त्यांचा वाद नाही आहे. CM आमचे DCM दोन्ही संपर्कामध्ये पहिल्या मिनिटापासून त्या ठिकाणी आहेत, दोघांनी या गोष्टीचा खुलासा केलेला आहे. याच्यामध्ये राजकीय कारण कुठलं नाही आहे, याच्यामध्ये वैयक्तिक त्यांचे वाद जे आहेत, प्रॉपर्टीचे काही डिस्प्यूट आहेत तिकडे, त्याच्यावरून हा वाद त्या ठिकाणी झालेला आहे.
नाही, पण भाऊ, सीएम साहेबांवर अगदी गंभीर आरोप केले आपल्या आमदारांनी. सीएम साहेबांवर आरोप केले.
<clears throat> आता त्याला आता काय त्यांचं ते मतदारसंघ जिल्हा एक आहे, आता दोन्ही पक्ष समोरामोर पूर्वीपासून आहे, विरोधात पण होते, त्यामुळे त्यांनी तर केला असेल, पण मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे, हे झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. गायकवाडांनी असा कुठलंही पाऊल उचलताच कामा नव्हतं, पण त्यांनी का उचललं, कुठली मनस्थिती त्यांची त्यावेळेला झाली, खरं ते स्वभावाने तसे शांत संयमी आहेत, पण इतकं टोकाचं पाऊल कोणी माणूस उचलू शकतो याच्यावर माझाही अजून विश्वास बसत नाही.
पण पार्टी म्हणून आपण काही कारवाई करणार आहोत आमदारांवर?
नाही, आता ते नेतृत्व, पक्ष नेतृत्व त्या संदर्भामध्ये कारवाई करेल, निर्णय घेईल, तो होईल. पण पुन्हा मी सांगेल की नुसतं कारवाईने थांबेल किंवा समाधान होईल असं नाही, पण झालेली कृती ही अतिशय चुकीची आहे, त्याचं समर्थन कोणी करणार नाही, समर्थन करण्याच्या पलीकडच्या शब्दाच्या पलीकडचा हा विषय मला असं वाटतं. ठीक आहे.
काय म्हणाल?
हां,
काय म्हणाल? प्रॉपर्टी अटॅच केलेली आहे खडसेंची,
कुणाची कुणाची प्रॉपर्टी अटॅच झाली?
एकनाथराव खडसेंची.
खडसेंची प्रॉपर्टी अटॅच झाली
नेमकं काय भाऊ, नेमकं काय झालं? ते मुक्ताईनगरमधले जो विषय होता अदानी संदर्भातला, तर प्रॉपर्टी अटॅच झाली, या संदर्भातलं काय आहे?
नाही का? एकनाथराव खडसे यांनी मला जी माहिती आहे त्याच्यावर SIT नेमली गेली होती विधानसभेत, त्यावेळेला मी होतो. महसूल मंत्र्यांनी त्या संदर्भात SIT नेमली. चंद्रकांत पाटील यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की त्यांच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी 84 एकर जमीन घेतली हायवेला लागून आणि ती जमीन त्यांनी हायवेला दिली, विकली. त्यातला मुरुम जो होता हा संपूर्ण हा 84 एकरचा सपाट होती जमीन, त्यांनी त्यांच्या कुटुंबियाच्या नावावर होती ती जमीन, त्यांनी तो मुरुम हायवेला दिला, जो धुळे नागपूर हायवे चाललेला होता त्यांना. आणि हे करत असताना त्यांनी रॉयल्टी मात्र फाडली नाही. आज एखादं ट्रॅक्टर रेतीचं असेल, मुरमाचं असेल, खडीचं असेल, लगेच RTO त्यांना पकडतात, तहसीलदार त्यांना पकडतो, पोलीसवाले त्यांना पकडतात आणि पकडल्यावर त्याला जमा करून घेतात, वर्ष दोन वर्ष सुटत नाही. सव्वा सव्वा लाख एक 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 ब्रासला तुम्ही त्या ठिकाणी त्याला दंड ठोकतात. आणि खडसेंसारखे मंत्री राहिलेले, 7-7 खात्याचे मंत्री राहिलेले, 15-15 वर्ष लालदेवच्या गाडीत फिरलेले, महसूल मंत्री राहिलेले एक नेते हे 84 एकरचा डोंगर खोदून टाकतात आणि 1 रुपयाची रॉयल्टी काढत नाही. म्हणजे त्यांना असं वाटलं की मांजर दूध पितं आहे, डोळे बंद करता येतं, त्याला कोणी बघत नाही, असा हा प्रकार मला वाटतं झालेला वाटतोय. आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये सगळा डोंगर पोखरला, सगळा मुरुम विकून टाकला कोट्यवधी रुपयाचा, रॉयल्टी मात्र 1 रुपया त्या ठिकाणी भरली नाही. जे मी महसूल मंत्र्यांनी उत्तर दिलं, SITचा जो रिपोर्ट आलेला आहे तो वाचल्यावर आपल्याला सांगतोय. आणि हा सगळा पैसा त्यांनी 2 नंबरमध्येच घेतला, सरकारला त्याचे कुठले पैसे भरले नाही. SIT झाल्यावर त्याची सगळी गुगल मॅपिंग झालं, सगळं त्याचं मोजमाप झाली आधुनिक पद्धतीने, आणि जवळपास 137 कोटी रुपये दंड त्यांना या संदर्भामध्ये शासनाने केलेला आहे, महसूल खात्याने केलेला आहे, तहसीलदाराने, प्रांताने केलेला आहे. हा मोठा गंभीर गुन्हा आहे खरं म्हणजे. म्हणजे तुम्ही एक ट्रॅक्टर पकडलं तर त्या माणसाला एवढं जरजर करतात, आणि यांनी हजारो ट्रॅक्टर त्या ठिकाणी विकून टाकले, लाखो ब्रास माल विकून टाकला, याकडे कोणी बघितलंही नाही. म्हणजे ही बाब अधिक गंभीर आहे. आणि म्हणून मग त्यांना शेवटी नोटिसा देऊन त्यांना उत्तर विचारून ते उत्तर देऊ शकले नाही, रॉयल्टी भरलेले दाखवू शकले नाही, आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी 137 कोटी रुपया दंड झालेला आहे. ते कोर्टात गेले, सेशन कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, कोर्टाने त्यांना धुडकावून लावलं, त्यांना त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही प्रांताकडे जाऊन आधी दाद मागा, तिथे 1/4 पैसे आधी तुम्ही भरा. त्यांना 35 कोटी रुपये त्याच्यामध्ये 1/4 रक्कम आहे ती व्हाईटमध्ये भरावी लागणार आहे, नंतर दाद मागावी लागणार आहे, पण ते भरू शकले नाही, त्यांनी ती भरली नाही. आणि म्हणून परवा मला वाटतं काहीतरी 2-4 दिवसापासून मी ऐकतोय वर्तमानपत्रात, आपल्या माध्यमात ऐकतो Social मीडियातून, की त्यांच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहेत, अगदी फार्म हाऊस असेल, घर असेल, दार असेल, शेती असेल, वाडी असेल, गाडी असेल, सगळ्यांवर आता शासनाने त्यांचा शिक्का मारलेला आहे. त्यांची जी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, ती शासनाने आता ताब्यात घेतलेली आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांनी अजून जर पैसे नाही भरले तर त्याचा लिलावही होईल, त्याचा लिलावही होईल. अशी सगळी पद्धत त्या ठिकाणी चाललेली आहे. एवढी माहिती मला त्या संदर्भामध्ये आहे.